नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. मी माजी सैनिक भास्कर पवार. मित्रांनो, मागील पंधरा दिवसापूर्वी आपण एक टोमॅटो शेतीविषयक व्हिडिओ टाकला होता. टोमॅटो आपण दुरी कशी फोडली जाते आपण त्याचं उत्तम उदाहरण दिलं होतं आणि तीच दुरी आता कसा तिचा प्रोग्रेस झालेला आहे, ती दुरी आता कशी झालेली आहे, त्याच्यानंतर दुरीचा टोमॅटो कसा आहे आपण आता आपल्याला शेतकरी मित्रांनो आपल्याला मी दाखवणार आहे. बघा, आता इकडे आपण जी दुरी फोडली हे ते टोमॅटर आहे आणि अतिशय सुंदर दुरी फोडलेली आहे. आणि आता आपण बघतोय बघा, हे असे फळ लागलेले आहेत अतिशय छान आणि मस्तपैकी. बघा, असा पंजा तयार झालेला आहे. आणि आत्ता असं वाटतंय की जसं आपण नवीन टोमॅटोचे जे झाड लागवड करतो अगदी त्यासारखंच आपल्याला टोमॅटोचा पूर्ण आपला बाग तसा रेडी झालेला आहे. आणि टोमॅटोला फुगवणसुद्धा अतिशय सुंदर प्रकारे फुगवण झालेली आहे. थोडं येऊन पुढे बघू शकता, फुलं खूप सुंदर लागलेले आहेत, फांद्या खूप छान निघालेल्या आहेत आणि विशेष म्हणजे फळ इतकं सुंदर लागलेले आहे. बघा, असं दुरीचं जे टोमॅटो आहे त्याला असं सुंदर फळ लागलेलं आहे. बघा किती छान फळ लागलेलं आहे, ग्रोथ किती मस्त होतोय. मित्रांनो, तुम्हाला माझं सांगण्याचं तात्पर्य एकच आहे. बघा इकडे विकीकडे दाखव, बघ किती सुंदर फळ लागलेलं आहे बघा, आतमध्ये पण छान. मा हा व्हिडिओ दाखवण्याचं एकच कारण आहे, आम्ही एक प्रयोग करून बघितला की टोमॅटोला आपण दुरी कशी फोडू शकतो आणि दुरीचा टोमॅटो कसा घेऊ शकतो. आम्ही एक प्रयोग करून बघितला, पण आम्हाला हे एक सक्सेस होताना दिसतंय. तर अतिशय छान दुरी फुटलेली आहे, तिचा प्रोग्रेस चांगलेला आहे झालेला आहे, तिला फुलकळी चांगली लागलेली आहे आणि त्याच्यासोबत जे टोमॅटो आहे ते सुंदर ग्रोथ करत आहे, फळ खूप छान ग्रोथ करते. पुढे तुम्हाला दाखवतो अजून. बघा आतमध्ये बघा किती छान ग्रोथ झालेला आहे, अतिशय छान. मध्ये जाऊन आतमध्ये गेल्यानंतर अजून सुद्धा खूप छान टोमॅटो लागलेला आहे. अजून पुढे येऊन दाखवतो तुम्हाला. बघा किती छान पंजा तयार झालेला आहे, मस्त एकदम टोमॅटो भारी लागलेला आहे. पण मित्रांनो, तुम्हाला माझं एकच सांगणं आहे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला असा प्रयोग करायचा असेल तर शेतीविषयी चांगला अभ्यास करा, टोमॅटोची चांगली माहिती घ्या आणि जो कन्सल्टंट असेल त्याच्याकडूनच माहिती घ्या आणि कन्सल्टंटच्या माध्यमातूनच हा प्रयोग करा, कारण शेतीला भांडवल खूप लागतं आहे. मी केलं म्हणून आपणही करू नका, चांगला अभ्यास करा आणि त्याच्यानंतरच टोमॅटोला दुरी फोडून हा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला. मी केलेला आहे आणि मला तर खूप सुंदर प्रयोग होताना दिसत आहे. बघा, अतिशय छान टोमॅटो लागलेला आहे. हा सर्व दुरीचा टोमॅटो आहे मित्रांनो. तरी मी आजचा व्हिडिओ इथे संपवत आहे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो फार्मिंग अतिशय सुंदर आहे, जेवढी केली तेवढी चांगली आहे, फक्त करण्यावरती आहे. तरी मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.